शेतकरी बंधूंनो, राम राम. आपण काय केलं आहे माहिती आहे का? आपल्याला खोडवा काढायचा होता, तर खोडवा काढायसाठी आपण नांगरट केली. नांगरट कशी केली मी तुम्हाला सांगतो. अगोदर रुटर मारले आणि रुटर मारल्याच्यानंतर नांगरट केली. पण नांगरट करीत असताना तुम्ही पाहू शकता, ही गोष्ट आमच्या लक्षात आली नाही. अख्खं रान ओलं आहे बघा, ओल्याची ओलं आहे. बघा आता हे ढेकळं किती पडले. तर याने काय होतं आहे माहिती का? नांगरट होती चांगली, पण हे ओले जे ढेकळं आहेत का, हे ओले ढेकळं असे गच आहेत गच, जसं काय लोखंडाच्या ढेकळावानी. मग हे ढेकळं आहेत का लवकर फुटतच नाहीत. अख्खं रान हे असं चरबट राहतं आहे बघा, अशा बाल्याच्या बाली उलटाल्या. तर नांगरट चांगली झाली, पण हे जे ढेकळं आहेत का, हे 100% तुम्हाला सांगतो, हे रुटरला बी बेजार करणार आहेत आणि ट्रॅक्टरची बी लई बेजारी काढली बरं का. ट्रॅक्टरने बी बळच बळच बुरुक बुरुक करू करू काढे. आता इथं बघा ढेकळं केवढे येतं. ह्या बघा, हे काय होतं आहे, ट्रॅक्टरची बी बेजारी होती आणि तेल बी जास्त लागत आहे बरं का. मग तेल जास्त लागल्यामुळं मग ते ट्रॅक्टरवाले दादा काय म्हणतात, आम्हाला काय परवडलं नाही. मग ट्रॅक्टरवाल्या दादाला बी आपल्याला काय करावं लागतं आहे, आगाव पैसे द्यावं लागतात वाढून. कारण कशामुळं की त्यांचं बी बरोबर आहे, त्यांना बी परवडत नाही. अख्खं तुकडे काय हे 2 एकरचं तुकडे, पुरंच्या पुरं तुकडं ओलं आहे आणि कुठंच नाही बरं का. ह्याच वाटणीमध्ये झालं. हे कशामुळं झालं असं माहिती का? म्हणजे शेवटचं पाणी दिल्यानंतर कमी दिवसात समजा नांगरट करण्यात आली आणि सगळा तुकडा बी ह्यो असा लावण्यात आहे, म्हणजे सगळ्या रानाच्या खाली, त्याच्यामुळं हे रान गार असावं. मात्र असं करायचं नाही बरं का. एक ह्या रानाला अजून 15 दिवस तरी विश्रांती पाहिजे होती आणि मग नांगरट पाहिजे होती. कारण कशामुळं, एक तर खर्चा वाढायला आहे, खर्चा वाढून नांगरट बी बरोबर होत नाही. हे ढेकळं निबर आहेत, निबरचे निबर आहेत, रुटरची बी बेजारी करणार आहेत. आणि जी माती आपली मोकळी व्हायची का, अशी मोकळी मोकळी फट अशी चहाच्या पत्तीवाणी, ती माती होणार नाही. आणि पुन्हा आपली समजा भविष्यामध्ये जर पेरणी करायची ठरलं आपल्या ह्याची सोयाबीनची, तर त्याच्यात बी अशी ढेकळं निघते बघा, ह्याचे पाव पाव अर्धा पाव पाव किलोचे, अर्धा अर्धा किलोचे. हे बघा, ही माहिती मला तुम्हाला सांगा वाटली होती आणि ह्याच्याच विरुद्ध मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ते मशीनने गेलेले आणि हे जे आहे का, हे आपण तुटून गेलेले आहे. पण हे जे रान आहे का, हे रान कमी जास्त 1 महिन्याच्या पुढं, म्हणजे 1.5 महिना म्हणला तरी हरकत नाही, 1.5 महिन्याच्या घरामध्ये हे झालेलं आहे. हे रान तुटून गेलेलं आहे आणि वाळलेलं आहे. आता हे ढेकळं बघा कसे आहेत, हे ढेकळं आहेत का, जेवढे तापतीन का, अजून 2-3 महिने टाईम आहे, जेवढे तापतीन का तेवढे ह्याचे भोगरा असं भगरा भगरा होणार आहे बघा. ह्या बघा, हे इथं आहे बघा, आपोआप हे अशी माती होणार आहे ह्याची. ह्याच्यामध्ये 3 वर्षाचं पाचट जिरवलं आहे आपण आणि त्याच्यामध्ये 2 वर्षाचं पाचट आहे. तर त्यामुळं का नाही काय करायचं, जर तुम्हाला नांगरट करायची असेल आणि खोडवा जर मोडायचा असेल तर त्यासाठी मात्र चांगलं रान वाळून द्या. वाळून दिल्याच्यानंतर नांगरट बी चांगली होती, ट्रॅक्टर बी चांगलं चालतं आहे, ट्रॅक्टरला तेल बी कमी लागत आहे आणि आपलं काम आहे का, आपलं काम बी कमी खर्चात होते. तर शेतकरी बंधूंना ही माहिती तुम्हाला सांगायची होती. माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन तुम्ही बघत असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.